Shiv Sena ही दम देणारी आहे, दम खाणारी नाही आहे. ही डरकाळी, ही शिवतीर्थावरील डरकाळी ही 50 डेसिमल मध्ये बसणार नाही.
45 वर्ष झाली मी शिवसेना प्रमुख म्हणून राहिलो आहे आणि आता माझं वय 86 वर्षाचं आहे. सकाळी 2 सभा, संध्याकाळी 3 सभा, 50-60 मिनिटांचं भाषण, दौरेमध्ये दौरे चालायचे. पोट बिघडलं, सर्व अवयव बिघडले. आता फक्त बस पडून असतो, चिंतन माणूस करत असतो. सांभाळून घ्या, मला सांभाळलं, देवाला सांभाळा, आदित्याला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या, अशीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करेन. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही, एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हो.